साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जय शिवराय सगळ्यांना. अ, चिंचोले गावात अ, कावड यात्रा आहे, भव्य कावड यात्रा. अ, हिंगोली जिल्ह्यात आपले बांधव सगळे सगळ्या जाती धर्माचे मराठ्यांसह सगळेच अ, कावड उत्सव साजरा करतायत, अ, कावडीला जात आहेत. माझ्याकडून अ, संपूर्ण चिंचोली ग्रामस्थ आणि परिसरातल्या सगळ्या बांधवांना अ, खूप खूप कावड यात्रेच्या मी अ, शुभेच्छा देतो. अ, मला तब्येत अ, व्यवस्थित नसल्यामुळं मला नाही येता आलं तिकडं आणि निमंत्रण पण उशिरा मिळाले. अ, तरी मिळालं बी असतं लवकर, तरी पण तब्येतही माझी अ, खराब आहे. मी कधी खोटं बोलत नाही, अ, परंतु मनातून सगळ्या बांधवांना मी खूप खूप कावड यात्रेच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.